आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देवीची ओटी कशी भरायची हे दाखवणार आहे. आता सर्वात पहिला प्रश्न, देवीची ओटी कशी भरायची? तर त्याचं उत्तर असं की देवीची ओटी यथाशक्ती आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार भरायची. यथाशक्ती मी यासाठी सांगितलं आहे ना, कारण की कसं असते, तुम्ही साडीने भरा, ब्लाऊज पीसने भरा, ते तुमच्यावर आहे. काही जण नॉर्मल रेंजची साडी घेतात, काही जण भारीतली घेतात, काही जण अगदी पैठणीसुद्धा वाहतात. म्हणून मी इकडे म्हटलंय की यथाशक्ती. पण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देवीची ओटी भरण्यात जे साहित्य आपल्याला गरजेचं आहे आणि देवीची ओटी शास्त्रानुसार किंवा पारंपरिक पद्धतीने कशी भरली जाते हे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आता ज्याप्रमाणे प्रत्येक पाच किलोमीटरवर भाषा बदलते, त्याचप्रमाणे प्रत्येक पाच किलोमीटरवर किंवा प्रत्येक प्रांतामध्ये देवीची ओटी भरायची पद्धत वेगळी आहे. यामध्ये वेगवेगळ्या कुलाचारमध्ये वेगवेगळी पद्धत आहे. त्याचबरोबर ज्याप्रमाणे देवी बदलली जाते, कुलदेवी बदलली जाते, त्याप्रमाणे ज्या रूढी परंपरा आहेत आणि ज्या ओटी भरण्याची परंपरा आहे ती सुद्धा वेगवेगळी आहे. आज मी तुम्हाला आमच्याकडे ज्या प्रकारे ओटी भरली जाते किंवा माझी आई इतक्या वर्षापासून ज्या प्रकारे ओटी भरते हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर यामध्ये असं काही नाही की हेच चुकीचं आहे तेच बरोबर आहे, हा भाव कुणीच मनामध्ये ठेवू नये. शेवटी काय, आपण जे पण काय करतो देवासाठी ते मनापासून असावं आणि प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय सांगण्यात चूकभूल झाली तर त्याकरता क्षमा असावी. आता देवीची ओटी भरताना ना इकडे मी बघा काय काय साहित्य घेतलंय. सगळ्यात आधी एक साडी लागणार आहे आपल्याला, नारळ लागणार आहे, दक्षिणा, हळद कुंकू, तांदूळ, आपण इकडे वेणी घेतलेली आहे आणि त्यानंतर इकडे हे अक्रोड, खारीक, बदाम, सुपारी आणि हळकुंड. त्याचबरोबर इकडे बघा त्याचबरोबर इकडे बघा ही बांगडी आहे आणि यात एक छोटं मंगळसूत्र सुद्धा आहे. आता मी तुम्हाला हे सर्व जे साहित्य दाखवलं ना हे एकदम बेसिक साहित्य आहे. यामध्ये तुम्हाला जर हवं असेल ना तर तुम्ही एक नारळऐवजी पाच नारळ घेऊ शकतात, वेणीच्या ऐवजी हार घेऊ शकतात, अजून दुसरी फुलं घेऊ शकतात, गजरा घेऊ शकतात, पाच टाईपची फळं घेऊ शकतात. मी सांगितलं ना तुम्हाला यथाशक्ती तुम्ही तुमच्याप्रमाणे करा, पण आज मी तुम्हाला इकडे बेसिक ओटी दाखवतोय कशी भरली जाते. तर इकडे ना हे बघा, सर्वात आधी मी एक ताट घेतलेलं आहे, या ताटामध्ये ही साडी घेतलेली आहे. आता साडी घेताना ना अशी साडी घ्या, आपण ओटी भरल्यावर देवीला ती नेसवली जाईल आणि त्यानंतर ती मंदिरात जेव्हा कधी कोणाला द्यायची जरी झाली तरी पण ती व्यवस्थित चांगली असेल तर कोण गरीब बाई असेल किंवा कोण गरीब स्त्री असेल तर ती व्यवस्थित नेसू शकेल, म्हणून चांगल्यातली साडी घ्यायची. आणि आपण देवासाठी नेहमी साहित्य घेतो तेव्हा चांगल्यातलंच साहित्य घेतो. शेवटी काय तर आपल्याला सगळं काय देवच देतो, तर आपण त्याच्यासाठी व्यवस्थितच घेतो. आणि वर्षातनं आपण एकदा आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरायची आहे म्हणजे तिला तिचा मान आहे तो आपण व्यवस्थित आणि चांगलाच देतो. तर इकडे मी कॉटनची साडी घेतलेली आहे, तुम्ही कोणतीही साडी घेऊ शकतात. साडी आहे ना ती पेपरमध्ये प्लास्टिकमध्ये ठेवू नये, पेपर प्लास्टिक सगळं बाजू करून ती या प्रकारे उघडून घ्यायची. आधी ताटामध्ये ही साडी ठेवायची आहे, मोठं ताट घ्यायचं, त्याच्यात साडी ठेवायची. आता साडी नाही ठेवायची असेल तुम्हाला तर तुम्ही ब्लाऊज पीसने सुद्धा ओटी भरू शकतात किंवा खण येतात त्या खणाने सुद्धा ओटी भरू शकतात. पण ब्लाऊज पीस घेतला तर कसा कोणाला वापरण्यात सुद्धा येतो, म्हणून ब्लाऊज पीस घ्यावा शक्यतो. त्यानंतर ना इकडे मी हे तांदूळ घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आहेत ना हे मधोमध इकडे ओटीमध्ये टाकायचे.
आणि तांदूळ अगदी चार दाणे घेऊ नका, व्यवस्थित जरा मुठभर तांदूळ घ्या. हे तांदूळ यामध्ये ठेवले. त्यानंतर आपण श्रीफळ घ्यायचं आहे, अर्थातच नारळ घ्यायचा आहे. नारळाला कुठेही तडा नाही गेली पाहिजे, छान असा अख्खा आणि पाण्याने भरलेला नारळ घ्यायचा. वाजवून बघायचा, पाण्याने भरलेला नारळ असला पाहिजे. तो असा मधोमध ठेवायचा ओटीमध्ये. आता हा नारळ इकडे आपण ओटीमध्ये असा मधोमध ठेवून घेतला की त्यानंतर त्यावर हळद कुंकू वाहायचं या नारळावर. आता आपण इकडे हे चांदला बांगडी घेतलेली आहे. आता ही चांदला बांगडी अशी रेडीमेड भेटते. तुम्हाला हवं असतील तर तुम्ही सहा हिरव्या बांगड्या किंवा बारा हिरव्या बांगड्या ठेवू शकतात आणि एक मंगळसूत्र सुद्धा ठेवू शकतात. ते मी इकडे ठेवतोय. त्याचबरोबर हे बघा इकडे एक अक्रोड आहे, ते ठेवतोय. अख्खं अक्रोड आहे, खारीक आहे, हळकुंड आहे, ही सुपारी आहे आणि हे बदाम आहे. बदाम सुद्धा अख्खा आहे. आता ना कुठे कुठे कसं असते की ज्या प्रकारे देवी बदलल्या जातात तिकडे हे सगळं पण वेगळं असते. कुठे खोबऱ्याची कवट ठेवली जाते, लवंग ठेवले जातात, पानाचा विडा ठेवला जातो. तर तुम्ही तुमच्या परंपरेनुसार हे करू शकतात. पण इकडे मी तुम्हाला नॉर्मली आमच्याकडे ज्या प्रकारे ओटी भरली जाते ते दाखवतोय. त्यानंतर इकडे ही वेणी. आता वेणी किंवा फूल असणं, गजरा असणं खूप गरजेचं आहे ओटीसाठी. तर ही वेणी आपण अशी ठेवून घ्यायची. त्यानंतर ओटीमध्ये दक्षिणा ही असलीच पाहिजे. तर ही दक्षिणा मी या बाजूला ठेवतोय. आता यथाशक्ती दक्षिणा तुम्ही ठेवू शकता, पाच रुपये, दहा रुपये, अकरा रुपये. मी इकडे एकवीस रुपये ठेवल्यात. हजार रुपये सुद्धा ठेवू शकतात, पाचशे रुपये सुद्धा ठेवू शकतात. मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही यथाशक्ती हे सगळं काही ठेवू शकतात. आता साडीचा कलर ना नेहमी लाल, पिवळा, हिरवा असा असावा. निळा, काळा कलर अवॉइड करावा. आणि तसंही निळ्या आणि काळ्या कलरच्या साडीने कोणीही ओटी भरत नाही, म्हणून अशी छान रंगबिरंगी साडी घ्यावी. देवीला लाल कलर एकदम आवडीचा आहे, म्हणून तुम्ही लाल घेतील तर एकदम उत्तम. तर ही अशी आपली इकडे ओटीचं ताट इकडे तयार झालेलं आहे. यामध्ये तुम्हाला जर हवं असतील ना तर तुम्ही पाच टाईपची पाच वेगवेगळी फळं ठेवू शकतात, पाच नारळ ठेवू शकतात. त्यानंतर तुम्ही बांगड्या, मेकअपचं काही सामान असते ते सुद्धा ठेवतात. बऱ्याच ठिकाणी चुनरी ठेवायची पद्धत असते, तर चुनरी सुद्धा ठेवतात देवीला. त्यानंतर यामध्ये तुम्ही मिठाई ठेवू शकतात, पाव किलो पेढे म्हणा, पाव किलो बर्फी म्हणा. आता महालक्ष्मीला कशी बर्फी ही प्रिय आहे, तर तुम्ही यामध्ये बर्फी एक किलो, पाव किलो यथाशक्ती आवडीनुसार तुम्ही ठेवू शकतात. त्यानंतर तुम्ही यामध्ये लिपस्टिक, थोडंसं काय हेअर बँड, नेल पॉलिश असे काही पण वेगवेगळे हेअर पिन असे जे लहान सहान गोष्टी असतात ना, असे सोळा शृंगार सुद्धा तुम्ही यामध्ये ठेवू शकतात. कसं असते, वस्तू घेताना चांगल्यातली घ्यावी. हे सगळं वस्तू ना मंदिरात ठेवून नाही देत, ते सुद्धा प्रसाद स्वरूपात दुसऱ्या लोकांना देतात. तर अशी चांगली वस्तू आपण घेतली तर कोणी वापरू तरी शकेल, हा उद्देश ठेवून चांगल्यातली वस्तू घेऊन ती ओटीमध्ये ठेवायची. आणि आपल्याला काय आपल्या कुलदेवीचा किंवा कोणत्याही देवीचा मान द्यायचा असतो, तर तो मान नेहमी चांगला व्यवस्थित द्यावा. आता या प्रकारे तुम्ही ओटी तुमच्या कुलदेवीची भरा किंवा मग तुम्ही महालक्ष्मी देवीची भरा, दुर्गा देवीची भरा, कोणत्याही देवीची तुम्ही अशा प्रकारे ओटी भरू शकतात. आणि मी तुम्हाला सांगितलं की हे पदार्थ प्रत्येक प्रांताप्रमाणे बदलू शकतात, तर तुम्ही तुमच्या सोयीनुसार किंवा तुमच्याकडे जी ठेवण्याची प्रथा आहे ते ठेवून तुम्ही ओटी भरू शकतात.
आता ही आपले ओटीचं ताट तयार झालं इकडे. अशा प्रकारे आता हे ओटीचं ताट आपलं तयार झालं आहे. त्यानंतर आपण देवीला हळद कुंकू वाहायचं, त्यानंतर सवाष्णीने स्वतःला हळद कुंकू वाहून घ्यायचं आणि मग हे ओटीचं ताट घेऊन देवीच्या पुढ्यात तीनदा असं करायचं, एक दोन तीन, या प्रकारे तिसरुंदा ते देवीच्या पुढ्यात ठेवावं. देवळात कोण गुरुजी असेल तर तोच हे करेल. त्यानंतर ओटी भरल्यावर आपण देवीला हात जोडून प्रार्थना करायची की देवी आई, आम्ही जी तुझी ओटी भरलेली आहे, जो तुला तुझा मानपान दिलेला आहे तो तू स्वीकार कर. काही चुकलं पाकलं तर त्याकरता माफ कर आणि ही आमची ओटी स्वीकारून तू हे सगळं गोड मानून घे आणि तुझा कृपेचा आशीर्वाद, तुझा वरदहस्त आमच्यावर नेहमी असू दे, आमच्या घरात सुख शांती लाभू दे आणि जी पण काही इडापिडा असेल ती तू दूर कर आणि सगळं काही व्यवस्थित सुरळीत चालू दे. तुझा कृपा आशीर्वाद, तुझा वरदहस्त आमच्यावर नेहमी असू दे. अशी ओटी भरून झाली की त्यानंतर तुम्हाला देवळामध्ये कोण ब्राह्मण असेल तो ह्यातले थोडेसे तांदूळ प्रसाद म्हणून देईल, ते तुम्ही नेऊन तुमच्या घरात साठवणीचे तांदूळ जिकडे ठेवतात तिकडे ते ठेवावे. त्यानंतर फळ असेल तर फळ देईल, देवीची वेणी देईल. त्यानंतर फळ सगळ्या घरात नेऊन ते एकत्र सगळ्या घरच्यांनी मिळून खावं. आता ही देवीची ओटी कोणी भरावी? तर देवीची ओटी ही सवाष्णीने भरावी. आता बऱ्याच वेळा कसं असते की आपल्या काही माता भगिनी आहेत त्या आजारी असतील म्हणा किंवा किंवा कोण वृद्ध झालेले असतील सवाष्णी, तर मग त्याशा वेळी जर त्यांना देवळात जाऊन शक्य नसेल तर मग घरातल्या एखाद्या पुरुषाने भरली तरी देखील चालेल. शेवटी कसं असते की आपण मनोभावे आपल्या देवीला मानपान द्यायचा आणि देव हा भक्तीचा भुकेलेला आहे, पण ही ओटी सवाष्णीने भरावी. आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की ही देवीची ओटी का भरावी? तर देवीची ओटी याकरता भरावी ना, कारण की हा तिचा मान असतो. देवीची ओटी हा तिचा देवीचा मान असतो. तर तिला तिचा मानपान भेटल्यावर ती आपल्या कामात बरकत देते, आपल्या काही मनोकामना असतात ते ती पूर्ण करते आणि देवी भरभरून तिचा आशीर्वाद आपल्यावर नेहमी ठेवते. त्यामुळे हा देवीला तिचा मान द्यावा वर्षातनं एकदा. जर तुम्ही दर पौर्णिमेला दिला तरी देखील चालेल. बरेच जण काय करतात, वर्षाच्या बारा पौर्णिमा असतात, बारा महिन्यातल्या बारा पौर्णिमा असतात, तर बारा पौर्णिमेला बारा ओट्या देवीला देतात. त्यानंतर नवरात्रात तिचा एक मान असतो, तो तर तिला द्यायलाच लागतो. तर नवरात्रात कंपल्सरी चैत्र नवरात्र म्हणा, अश्विन नवरात्र म्हणा, या दोन नवरात्रामध्ये तिची एकदा एकदा ओटी भरावी. त्यानंतर तुमचं काही काम अडलेलं काम पूर्ण झालं असेल किंवा तुमची कोणती इच्छा पुरी झाली असेल तर देवीची ओटी भरून तुम्ही तिचे आभार मानू शकतात, तेव्हा तुम्ही ओटी भरा. घरात काही पूजा वगैरे असते तेव्हा सुद्धा आपण देवीला ओटी भरतो. आता या प्रकारे देवळात तुम्ही ओटी भरू शकता किंवा मग घरात घटस्थापना केली असते तेव्हा पण तुम्ही याच प्रकारे ओटी भरायची आहे. तर अशा प्रकारे साध्या सहज सोप्या पद्धतीने मी तुम्हाला देवीची ओटी नवरात्रामध्ये किंवा इतर वेळी पण तुम्ही कशी भरावी हे दाखवलेलं आहे. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आपला कसा वाटला आहे खाली कॉमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा, म्हणजे तुमच्या इतर मैत्रिणींना सुद्धा कळेल की देवीची ओटी कशी भरली जाते. आणि अशाच काही छान छान व्हिडिओजसाठी आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल उदरभरणला जरूर सबस्क्राईब करा.